इंडस्ट्री अँड सर्व्हिसेस सेक्टर या क्षेत्रातील उत्तम कामगिरीची दखल घेऊन डॉक्टर DY Patil शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आणि DY Patil विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर संजय पाटील यांना संजय घोडावत विद्यापीठातर्फे एसजीयु आयकॉन अवॉर्ड देऊन सन्मानित करण्यात आलं. याबद्दल त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय.
डॉक्टर DY Patil शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आणि DY Patil विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर संजय डी पाटील यांनी इंडस्ट्री अँड सर्व्हिसेस या क्षेत्रात उज्ज्वल कामगिरी केली आहे. शिक्षण संस्थेच्या माध्यमातून शिक्षण क्षेत्रात भरीव असं कार्य केलं आहे. तळसंदे इथं एज्युकेशन हब सुरू करून सामान्यांना शिक्षणाची द्वारे खुली केली आहेत. DY Patil विद्यापीठाच्या माध्यमातून संशोधन आणि शिक्षण क्षेत्रात भरीव कार्य केलं आहे. त्याचबरोबर डॉक्टर DY Patil हॉस्पिटलच्या माध्यमातून गोरगरीब आणि सामान्य जनतेला दर्जेदार आरोग्य सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन धर्मादाय आयुक्त कार्यालयाने या हॉस्पिटलचा गौरव केला आहे. त्याचबरोबर डॉक्टर संजय डी पाटील यांनी हॉटेल सयाजीच्या माध्यमातून कोल्हापूरला एक विकासाची नवी दिशा देऊन कोल्हापूर शहराच्या विकासाला चालना दिली आहे. त्यांच्या या शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रातील उत्तुंग अशा कार्याची दखल घेऊन संजय घोडावत विद्यापीठाने आज त्यांना SGU icon अवॉर्डने सन्मानित केले. यावेळी प्रसिद्ध अभिनेत्री सारा अली खान आणि आंतरराष्ट्रीय खेळाडू मानसी देसाई, उद्योजक संजय घोडावत, श्रेणिक घोडावत, विनोद घोडावत, ध्यानचंद घोडावत, नीता घोडावत आणि DY Patil शिक्षण संस्थेचे विश्वस्त पृथ्वीराज पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. हा पुरस्कार मिळाल्यानंतर आपल्या भावना व्यक्त करताना डॉक्टर संजय डी पाटील यांनी संजय घोडावत यांनी कष्टातून अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले असून त्यांनी कष्टाला कल्पकतेची जोड देऊन कमी वेळात चांगलं काम केलं आहे असं सांगितलं. त्यांचे विविध क्षेत्रातील यश हे उल्लेखनीय असून स्टार एअरवेजच्या माध्यमातून त्यांनी उत्तुंग भरारी घेतली असल्याचं डॉक्टर संजय पाटील यांनी सांगितलं. त्याचबरोबर वयाच्या 18व्या वर्षी पद्मश्री डॉक्टर DY Patil यांनी आपल्यावर विश्वास ठेवून विविध कामांची जबाबदारी दिली. त्यामुळे आत्मविश्वास आणि निश्चित ध्येय याच्या जोरावर आपण सातत्याने काम करीत राहिलो. विविध क्षेत्रामध्ये चांगलं यश संपादन करता आलं. सयाजी हॉटेलच्या माध्यमातून कोल्हापूरच्या विकासासाठी आपल्याला योगदान देता आले. शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारे काम करता आले. त्यामुळे हा पुरस्कार नक्कीच सर्व क्षेत्रात केलेल्या कामगिरीची पोचपावती असल्याच्या भावना डॉक्टर संजय डी पाटील यांनी व्यक्त केल्या. यावेळी डॉक्टर DY Patil शिक्षण संस्थेचे कार्यकारी संचालक डॉक्टर अनिल कुमार गुप्ता, प्राचार्य महादेव नरके, रजिस्ट्रार संजय जाधव, तानाजी जाधव, राजू घाटगे यांच्यासह निमंत्रित मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.